नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, आकाशामध्ये भरपूर असे रंग दिसायला लागले आणि पावसाला सुरुवात पण झालेली आहे. तर मृग पण जवळ आलेला आहे. तर आपल्याला काय काय झाडं लावून घ्यायचे ते लावून घेऊ आणि आपल्या परसबागेची अजून शोभा वाढवू. तर मीही ना दोन दोन जास्वंदी ना इथं शिफ्ट केलेल्या आहेत गॅलरीमध्ये. तर एक आहे ना इथं लावली आणि एक ह्या माठामध्ये लावली, एक रांगणीमध्ये लावलेली आहे. आणि पहा ही जास्वंद किती छान अशी उमललेली आहे मस्त. तर चार फुलं लागले त्या जास्वंदाला. तर आणि ही जी जास्वंद आहे ना, हिला पण हिची कळी पण आता फुलायला लागलेली आहे. तर हा खूप मोठा असा गुच्छ होतो. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये नक्की पहा मी हे दोन जास्वंद कसे शिफ्ट केलेत आणि माझ्या दारामध्ये जे ऑफिस टाइम फुलं आहेत तर ते फुलं पण खूप छान उमललेले आहेत आता. तर तो बगीचा पण मला स्वच्छ करायचा आहे.
तर मैत्रिणींनो, इथं गेटच्या समोर थोडीशी जागा शिल्लक होती, तर इथं मी लावलेलं आहे ऑफिस टाईम फुलांचा बाग. तर आता पाऊस सुरू झालेला आहे, तर खूप असं गवत झालं यामध्ये. तर म्हटलं चला आता सकाळी सकाळी बाग स्वच्छ करायला सुरुवात करते. तर दोन तीन दिवसापासून मी बागेचं काम करत आहे. तर इथं हरळं उगवलेली आहे याच्यामध्ये आणि याला खूप छान असे फुलं आलेले आहेत. तर हे ऑफिस टाईम फुलं आहे, तर खूप छान उमलतात आणि पावसाळ्यामध्ये तर याचं विचारूच नका, किती सुंदर असं उम उमलतात हे फुलं. छोटंसंच अंगण आहे माझं, फळांनी फुलांनी भाज्यांनी बहरून गेलेलं आहे आणि मला हे सर्व काम करायला खूप आवडतं. आनंदाने मी हे सर्व करत असते. आणि आपल्या आता परसबागेमध्ये दोन जास्वंदी खूप छान उगवलेले आहेत, रोपलेले आहेत. तर गुलाबी आहे एक, ही पाच पाकळ्यांची ही जास्वंद आहे आणि एक मोठी गुच्छेची जास्वंद आहे, तर ती पण छान रोपलेली आहे. तर आपल्याला ही जास्वंद आहे ना आता हिचं शिफ्ट करायची आहे मोठ्याशा जागेवर. तर आता वर आपण वरच्या गॅलरीमध्ये ही जास्वंद मी लावणार आहे. तर पहा किती सुंदर अशा कळ्या या जास्वंदाला आलेल्या आहेत. एक छोटीशीच कांडी आणून मी सहज या छोट्याशा कुंडीमध्ये खोसली होती, तर खूप छान अशी ही जास्वंद फुटली आणि खूप मस्त असे गुलाबी रंगाचे जास्वंदाचे फुलं येतात. तर आपल्या परसबागेमध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या रंगाचे जास्वंद आहेत. तर आता ही जास्वंद मग वर शिफ्ट करणार आहे मी. तर पहा आता इथं ही रांजणी आणि माठ ठेवलेला आहे. तर दोन्ही याच्यात पण आता ही जास्वंद दोन प्रकारच्या जास्वंदी मी शिफ्ट करणार आहे. तर खालून माती आणलेली आहे. तर शेतीची सध्या मशागत सुरू आहे, तर माती एकदम मोकळी झालेली आहे आणि शेणखत पण यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे जास्वंदीचं झाड उपटून आपल्याला या मोठ्या रांजणीमध्ये शिफ्ट करायचं आहे. तर आज म्हटलं चला आता सकाळी सकाळीच माझ्याच्याने हे कामं होतात, नंतर हे कामं माझ्याच्याने होत नाहीत.
तर यामध्ये भरपूर अशी माती भरलेली आहे रांजणीमध्ये आणि त्याला ऑलरेडीच छिद्र आहे. तर नळा नळ होता तर नळ तुटला, तर ऑलरे ऑलरेडीच त्याला छिद्र आहे. भगवंताने आपल्याला भरभरून सर्व काही दिलेलं आहे. निसर्गामध्ये फळं फुलं, तर आपण त्याचा फायदा का घ्यावा नाही. पहिल्यापासून मला हा बाग लावायला खूप आवडतो आणि आपण लावलेल्या झाडाला फळं फुलं बहरलेले मला खूप आवडतात. तर या पिवळ्या कलरची आणि गुलाबी कलरची जास्वंद, फक्त आता पांढऱ्या कलरची जास्वंद मला आणायची आहे. तर आता इथं ह्या माठामध्ये पण मी गुच्छेची भगव्या कलरची जास्वंद लावणार आहे. तर ते पण रोप मी तयार केलेलं आहे खाली आणि त्याला खूप छान अशी कळी पण आलेली आहे आणि त्याचं फूल पण मी तुम्हाला बराच वेळा दाखवलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने हे माठा रांजणीमध्ये पूर्ण अशी माती भरलेली आहे. तर ही गॅलरीमध्ये आपण हे जे माठ किंवा रांजणी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, आपलं जुनं आडगळीला पडलेलं आहे, तर त्याचा अशा पद्धतीने आपण उपयोग करून घ्यायचा आहे. तर इथं सकाळी सकाळी ऊन पण येतं आणि संध्याकाळच्या वेळी पण इथं ऊन येतं, त्यामुळं झाडाला पण ऊन लागणार आहे, उन्हाचा काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि भरपूर अशी माती मी शेतातली यामध्ये भरलेली आहे या रांजणीमध्ये. तर आता आपण पाहूया, तर भरपूर अशा कळ्या या झाडाला आलेल्या आहेत आणि इथली इथंच आपल्याला देवपूजेला जास्वंदाची फुलं घेता येतात. जास्वंदाची फुलं गणपती बाप्पाला खूप आवडतात आणि सर्वच देवांना मी वेगवेगळ्या रंगाच्या जास्वंद वाहत असते. तर दत्ताला मी गुरुदत्तांना, स्वामींना पिवळ्या कलरची जास्वंद वाहत असते आणि देवीला गुच्छेची गुलाबी रंगाची जास्वंद वाहत असते. तर त्यामुळं अशा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रंगाच्या जास्वंद मी आपल्या परसबागेमध्ये लावलेल्या आहेत. तर खालचं खालची जागा आता कमी पडायला लागली, तर मी वरची गॅलरीवर आता सुरुवात केलेली आहे झाडं लावायला. तर आता व्यवस्थित असं पाणी घालून आणि हे झाड मी आता या रांजणीमध्ये शिफ्ट केलं आहे. तर चला आता आपण पाहूया, या झाडाला कळ्या आल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवीन, पण मला आता या माठामध्येही दुसरी जास्वंद शिफ्ट करायची आहे, तर तीही आपण आता शिफ्ट करून घेऊ. तर दोरा बांधलेला होता त्या जास्वंदीला, जास्त फांद्या पांगत होत्या, तर त्यामुळं छोटासा दोरा बांधलेला आहे. तर त्या दो दोरामुळं ती एका ठिकाणी राहिलेली आहे व्यवस्थित अशी. तर पाणी घातल्यानंतर आपण आता पाहूया दुसरी जास्वंद. आणि या कुंडीमध्ये ना खूप छान गोकर्णीचे वेल आलेले आहेत आणि गोकर्णीचे वेल हे महादेवाला खूप आवडतात. तर श्रावण महिन्यामध्ये आपण जेव्हा महादेवाला जातो ना, तर गोकर्णीचं फूल नक्की व्हायला पाहिजे. तर त्यामुळं मी त्या कुंडीमधले गोकर्णीचे वेल तसेच ठेवलेले आहेत आणि त्याला फुलं आल्यावर आल्यावर पण मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर उरलेली माती आहे ना आता या माठामध्ये मी टाकून दिली आणि या माठाला पण मी ना छिद्र पाडलेलं आहे. यामध्ये अगोदर पण मी एक झाड लावलेलं होतं, पण ते नंतर खराब झालं. तर आता पुन्हा जास्वंद मी यामध्ये लावणार आहे.
तर आता पुन्हा एक घमिलभर माती मी घेऊन येणार आहे आणि या माठामध्ये जास्वंद लावणार आहे गुच्छची. तर चला आता जाऊया खाली. तर इथं पहा, हे ब्लॅकबेरीचं रोप किती मोठं असं झालेलं आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर असं वाढणार आहे. तर पहा, ही गुच्छची जास्वंदी आहे आणि खूप मोठी अशी याला कळी पण आलेली आहे. तर ही वेगळ्याच प्रकारची जास्वंदी आहे. खूप मोठं गुच्छ या जास्वंदाच्या फुलाचं आहे. तर खूप छान वाटतं. आणि ही आहे पिवळी जास्वंद. तर अशा पद्धतीने आपल्या परसबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंद आहेत. आणि तुळशीचं झाड पहा किती मोठं झालं आहे. तर आता चला आपण ह्या जास्वंदीचं रोप उपटून घेऊया. तर पहा, हे रोप एवढं एवढं मोठं झालंय आणि कळी पण खूप अशी मोठी आलेली आहे.
पहा, हे झाड किती छान असं उपटलंय आणि याला लगेच कळी पण आलेली आहे. आणि ह्याला असं सगळ्या फुलं लागली. तर आपण हे लगेच माठामध्ये. तर आपल्याकडे असं माठ, रांजू, मातीचे भांडे काही असताना अशा पद्धतीने हे झाड लावून द्यायचे. देवपूजेला मस्त असे आपल्याला गच्चीवर गॅलरीमध्ये होऊन जातात झाड.
इकडे शंभू.
खेळा खेळा सायकल.
त्या आता फोटो काढ राहील तुमचे पळा.
<laughs>
तुझी सायकल घे, तुझी सायकल.
पिल्लू कसं हसत आहे पिल्लू.
बाय कर आत्याला, बाय बाय कर भाऊ, बाय कर कर.
त्याला पहा. चल चल इकडे इकडे हसत आहे. मावशीकडे आलेले इकडं पोरांना घेऊन थोडा वेळ खेळायला. थोडं गप्पा मारल्या, दुपारच्या वेळी आले होते. बरेच दिवस झाले मावशीकडे आलेच नव्हते. ऋषांगला खेळायचं पण होतं.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खेळते.
भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.